मोताळा तहसीलदारामार्फत महामहिम राष्ट्रपती, आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय मानवाधिकार आयोग, राज्यपाल, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्र्यांना निवेदन सादर. बाबासाहेबांना आणि संविधानाला मानत नाही असे जाहीर करावे. नंतर भारतीय जनता पार्टीने निवडणूक घेऊन गृहमंत्री अमित शहांना गृहमंत्री करून दाखवावे. सोमनाथ सूर्यवंशीचे मारेकरी पोलीस आणि गृहमंत्री आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा. मंत्री धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड बीड येथील सरपंचाचे मारेकरी असून सरकारला न्याय द्यायचा असेल तर या दोघांना अटक करावी, अशी मागणी आज जन आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून शिवशाहू फुले आंबेडकर फोरमच्या वतीने करण्यात आली. तहसीलदार मोताळा मार्फत महामहिम राष्ट्रपती, संयुक्त राष्ट्र मानवाधिकार परिषदेचे अध्यक्ष, राष्ट्रीय मानवाधिकाराचे आयोग अध्यक्ष, संयुक्त राष्ट्र प्रणाली U N H R C अध्यक्ष, महाराष्ट्राचे महामहिम राज्यपाल, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री यांना हजारोंचा जन आक्रोश मोर्चा काढून निवेदन देत चोवीस डिसेंबरला करण्यात आली आहे. सोमनाथ सूर्यवंशी, संतोष देशमुख अमर रहे. गृहमंत्री अमित शहा, देवेंद्र फडणवीस राजीनामा द्या घोषणांनी मोताळा नगरी दुमदुमली. महिला, शेतकरी, आबालवृद्धांची बहुसंख्य उपस्थिती जनआक्रोश मोर्चाचे विशेष आकर्षण ठरली. मोताळा येथील आठवडी बाजारात सर्व जिल्ह्यातील शिवशाहू फुले आंबेडकर फोरमचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व समाजबांधव एकसंघ झाले. आठवडी बाजार, नांदुरा रोड, मोताळा फाटा मार्गे तहसील कार्यालयात मोर्चा धडकला. यावेळी जन आक्रोश मोर्चाचे सभेत रूपांतर झाले. यावेळी मोर्चाला अरुणभाऊ डोंगरे, ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे पाटील, जयश्रीताई शेळके, भीमराव शिरसाठ, लक्ष्मण गवई, निळकंठ वानखेडे, साहेबराव डोंगरे, अनिल खराटे आदींनी संबोधित केले. त्यानंतर तहसीलदार यांना निवेदन सादर करून जन आक्रोश मोर्चाचा समारोप करण्यात आला.